नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू परंपरेत एकादशी हा एक अतिशय महत्त्वाचा सण आहे, जो दर महिन्याच्या कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षाच्या दशमी तिथीच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या एकादशीला येणाऱ्या एकादशीला अजा एकादशी असे म्हणतात. या दिवशी जगाचा रक्षण करता भगवान विष्णूची पूजा करण्याची श्रद्धा आहे. असे म्हटले जाते की अजा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा करून गरीब आणि दुःखी लोकांना दान केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि संपत्तीचे आशीर्वाद मिळतात. एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तींना सर्व पापांपासून मुक्ती मिळते अशीही श्रद्धा आहे. मित्रो, सनातन परंपरेत अजा एकादशीला विशेष महत्त्व मानले आहे. या एकादशीला उपवास आणि दान करणारा व्यक्ती सर्व सांसारिक सुखांचा आनंद घेतल्यानंतर विष्णू लोकात जातो अशी धार्मिक श्रद्धा आहे. ही एकादशी सर्व पापांचा नाश करणारी आणि अश्वमेध यज्ञाच्या बरोबरीचे फळ देणारी मानली जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा योग्य विधींनी करावी. मित्रो, या एकादशीबद्दल सांगताना भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितले होते की अजा एकादशीचे व्रत करून योग्य विधींनी पूजा केल्याने व्यक्तीला सर्व पापापासून मुक्ती मिळते आणि त्यास मोक्ष मिळतो. म्हणून या दिवशी उपवास करून आणि मनापासून भगवान नारायणाची पूजा केल्याने विशेष महत्त्व प्राप्त होते. मित्रो, हिंदू धर्मग्रंथामध्ये दान खूप महत्त्वाचे मानले जाते. सनातन संस्कृतीवर विश्वास ठेवणारे लोक शतकानुशतके दानाचे महत्त्व समजून घेत आहेत. लोक मनाची शांती, इच्छा पूर्ण करण्यासाठी, पुण्यप्राप्तीसाठी, ग्रहदोषांच्या प्रभावापासून मुक्तता आणि देवांचे आशीर्वाद मिळण्यासाठी दान करतात. हिंदू धर्मात तर दानाचे महत्त्व यापेक्षाही जास्त आहे, कारण असे म्हटले जाते की दानाचे फायदे केवळ जिवंतपणीच मिळत नाही तर मृत्यूनंतर देखील मिळतात. परंतु दानाचे पुण्यफळ तेव्हाच मिळते जेव्हा दान योग्य व्यक्तीला योग्य वेळी योग्य मार्गाने आणि खऱ्या मनाने दिले जाते. मित्रो, भगवंत म्हणतात की कोणत्याही बक्षिसाची अपेक्षा न करता योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी आणि आध्यात्मिक कार्यात गुंतलेल्या पात्र व्यक्तीला कर्तव्य म्हणून दिले जाणारे दान सात्विक मानले जाते. मित्रो, इतर सणाप्रमाणे अजा एकादशीला दान करणे देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी धान्य, अन्नदान करणे हे सर्वोत्तम मानले जाते. मित्रो, 19 ऑगस्ट 2025 रोजी ही अजा एकादशी येत आहे. या एकादशीला दान पुण्य करून तुम्ही पुण्य पदरात पाडून घ्या. तर मित्र, ही होती दानपुण्याचे महात्म्य सांगणारी अजा एकादशीच्या व्रताविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.